तर ताईंनो, इथून पुढे रोज आपल्या व्हिडिओची सुरुवात जी आहे ती श्रीमनाच्या श्लोकाने होणार आहे. जरी आपला पूजेचा व्हिडिओ असला, क्लिनिंगचा व्हिडिओ असला किंवा इतर कुठलाही व्हिडिओ जरी असला तरी आपल्याला श्रीमनाच्या श्लोकाने व्हिडिओला मी सुरुवात करणार आहे. कारण श्रीमनाचे श्लोक जे आहेत ते इतकी एनर्जी येते ना ऐकल्यानंतर आणि खूप पॉझिटिव्ह आणि प्रसन्न वाटतं बघा. आता तुम्हालासुद्धा कळेल की श्रीमनाचे श्लोक ऐकल्यानंतर किंवा वाचल्यानंतर किती पॉझिटिव्हिटी येते बघा. आणि तुम्ही नक्की करून बघा. तुम्ही यूट्यूबवरती सुद्धा लावून, मोबाईलवरती लावून, यूट्यूबला सुद्धा आहेत बघा श्रीमनाचे श्लोक, तर ते सुद्धा लावून तुम्ही ऐकू शकता आणि खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं, पॉझिटिव्ह वाटतं. तर चला तर आता श्रीमनाच्या श्लोकाला सुरुवात करूया.
जनी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तूची शोधूनी पाहे. मना त्वाची रे पूर्व संचित केले, तया सारिखे भोगणे प्राप्त झाले. मना मानसी दुःख आणू नको रे, मना सर्वता शोक चिंता नको रे. विवेके देहे बुद्धी सोडून द्यावी, विदेहीपणे मुक्ती भोगीत जावी. मना सांग पारावना काय झाले, अकस्मात ते राज्य सर्वे बुडाले. म्हणूनी कुडी वासना सांडी वेगे, बळे लागला काळ हा पाठी लागे.
हॅलो, नमस्कार, कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओ ब्लॉगला सुरुवात करते. तर ताईंनो, तर आता सुरू आहे आपल्या गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी. तर बघा सगळीकडे लगबग चाललेली आहे. मार्केटमध्ये खूप साऱ्या वस्तू आलेल्या आहेत, खूप मार्केट गजबजलेलं आहे आणि खरंच हा सण इतका सुंदर असतो ना की प्रत्येक गोष्ट आपण काहीतरी नवीन वेगळे वेगळे दरवर्षी घेत असतो आणि खूप मार्केटलासुद्धा आता लगबग झालेली आहे आणि घरामध्ये सुद्धा प्रत्येक बायकांची अशी लगबग चालू आहे कामांची, घरं स्वच्छ करण्याची सगळ्यांची घाई आहे. तर बघा आता मी दोन तीन दिवस झाले, तसं तर चार पाच दिवस होऊन गेलेले आहेत, घरं स्वच्छ करायला चालू केले होते. पहिला हॉल केला, बेडरूमसुद्धा केलेली आहे आणि किचनला तर माझे कंप्लीट दोन दिवस जातात. मी तर सांगितलंच होतं की किचन साफ करायला मी दोन टप्प्यामध्ये करत असते, एका दिवशी कुठलाही लोड न घेता दोन टप्प्यामध्ये किचन साफ करत असते. तर त्याचबरोबर कालच्या कालच्या ह्याच्यात मी अख्खी किचनची मांडणी मांडणी जी आहे म्हणजे भांडे जे आहेत आपले सगळे ते सगळे घासून स्वच्छ सगळं असं क्लीन करून ठेवलं होतं. आता राहिलेला होता फक्त हा इकडचा भाग, तर हा इकडचा भागसुद्धा खूप महत्त्वाचा आहे. हा सगळा पूर्ण वरती चढून घासून सगळ्या स्वच्छ भरण्या वगैरे ज्या आहेत त्या सगळ्या क्लीन करून इकडचा भाग जो आहे तो आज करायचा आहे. तर गौरी गणपतीच्या सणानिमित्त आपण सगळी साफसफाई करत असतो. त्याचबरोबर परत पुढच्या महिन्यात दसरा आलेला आहे, त्यावेळेससुद्धा आपली साफसफाई होतच असते. आणि असं हे तीन महिने सुराने तीन ते चार महिने सुराने स्वच्छता असते. पहिलं श्रावण महिना लागायची म्हणून स्वच्छता केली, त्यानंतर गौरी गणपतीची स्वच्छता, त्यानंतर आता दसऱ्याची स्वच्छता होती, त्यानंतर दिवाळीला काही नाही आपण स्वच्छता करत कारण ऑलरेडी दसऱ्याला केलेली असते. तर असं काही हे दोन तीन महिने कामाचे असतात आणि दग दग धावपळीचे सुद्धा असतात. त्याच्यामुळे बघा घरं नेहमी आपली स्वच्छ राहावी, नेहमी आपण घरावरती म्हणजे आपण घरात सगळीकडं नेहमी आपण हात फिरवला तर घर नेहमी स्वच्छ राहतं आणि एकदम जास्त कामाचा लोड येत नाही. तर बघा आता हे क्लीन जे आहे खिडकी आणि हे सगळं जे आहे ते खूप तेलकट आणि चिकट असतं बघा. कारण काय होतं दरवेळेसच आपण महिन्याला असं नाही साफसफाई केली तरीसुद्धा पंधरा दिवसाला वगैरे आपण महिन्याला आपण ही किचन क्लीन करत असतो. त्याच्यामुळे तरीही खूप तेलकट आणि चिवट डाग जे असतात ते ह्याच्यावरती असतात बघा किचन ह्याच्यावरती. आता सर्वात अगोदर मी सगळं किचन रिकामं केलेलं आहे, जे आपलं बरण्या वगैरे होत्या त्या, आणि गॅस शेगडी जी आहे, कारण माझी गॅस शेगडी जी आहे ती निघत नाही, साईडला होत नाही, त्याच्यामुळे त्याच्या बर्नरमध्ये पाणी जाऊ नये म्हणून मी कुकरचे डबे पातेले जे काय त्याच्यावरती बसतंय ते ठेवलेलं आहे. कारण काय होतं गॅस शेगडीत पाणी गेलं किंवा त्याच्या पाईपवर पाणी पडलं तर तिथं गंज चढतो आणि जर शेगडीमध्ये आतमध्ये बर्नरमध्ये पाणी गेलं तर गॅससुद्धा बघा नंतर दोन तीन दिवस व्यवस्थित चालत नाही, भडभड भडभड असा आवाज येतो. त्याच्यामुळे कधीही
किचन साफ करत असताना ही काळजी घ्यायची.
प्रथम सर्वात अगोदर आपल्या शेगडी जी आहे ते शेगडीची काळजी घ्यायची आणि शेगडीवरती असे भांडे ठेवून द्यायचे की जेणेकरून त्या आतला सगळा रिकामा जो भाग असतो त्याच्यावरती पाणी पडणार नाही, पूर्ण पॅक बसेल. फक्त बर्नरच नाही झाकायचा तर आपल्याला पूर्ण शेगडी जी आहे ती सगळी कव्हर करून घ्यायची असते. त्याची जी पूर्ण भाग असतो तो म्हणजे त्याचा पाईपसुद्धा खराब होत नसतो, कारण हे निरम्याचं पाणी असतं आपलं आणि त्या निरम्याच्या पाण्यानं, लिक्विडच्या पाण्यानं गंज चढतो त्या पाईपांना आणि ती पाईप शक्यतो खराब होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे ही काळजी घ्यायची असते नेहमीच बघा. तर मी पूर्ण जे कव्हर केले, कुकरचे डबे आहेत मोठे, बरोबर त्या आकाराचे त्याच्यावरती बसते. दोन डबे होते आणि बर्नर माझे खूप मोठे आहेत, गॅस शेगडी अशी मोठी आहे, तर त्याच्यामुळे मग मी अशा पद्धतीनं ते कव्हर करून घेतलं. आणि वरचं घासत असताना मी नेहमी अशा पद्धतीनं कव्हर करत असते, कारण कापड जरी टाकलं तरी कापडाच्यातून पाणी जातं. त्याच्यामुळे असे स्टीलचे डबे पातेले जे काय आहेत ते त्याच्यावरती ठेवायचे. शेगडीवरती पाणी पडलं तर चालतं, फक्त बर्नर आणि आतला भाग जो भिजू नये म्हणून यासाठी. तर बघा सगळीकडे जे आहे ते आता हे चिकट डाग घालवण्यासाठी मी बाकी काहीही केलेलं नाही. साधी आपली जी आपण कपडे वॉश करण्यासाठी पावडर घेतो ती पावडर पाण्यामध्ये टाकली, विमचं लिक्विड टाकलं आणि सगळीकडं जे आहे ते लावून घेतले. कारण माझं हे जे आहे ना ते मी नेहमी स्वच्छ करत असते, त्याच्यामुळे जास्त काही चिकट नाही आहे. फक्त हे कडापे जे आहेत हे मात्र थोडेसे चिकट झालेले आहेत, त्याच्यामुळे थोडंसं त्याला मेहनत. फक्त ताराची घासणी घेतलेली आहे आणि ते पाणी घेतलेलं आहे, त्या पाण्याने सगळीकडं असं मस्त असं ते पाणी लावून आणि त्या ताराच्या घासणीनं सगळं घासून घेतलं की सगळं किचन चकाचक निघतं. त्याला दुसरे कुठली काही जास्त करायची गरज लागत नाही. किचनचे डाग सगळे ताराच्या घासणीनं व्यवस्थित निघतात आणि खिडक्यासुद्धा व्यवस्थित निघतात. आणि माझं खिडक्या वगैरे जास्त घाण नव्हत्या, कारण खिडकी जी आहे ती मी पंधरा दिवसाला के खिडकी आणि हे समोरचं जे आहे ते पंधरा दिवसाला वगैरे मी साफ करत असते नेहमी, त्याच्यामुळे ते जास्त घाण नाही आहे, फक्त हेच घाण आहे आणि थोडंसं हे झालेलं आहे, चिकट झालेलं आहे. तर असो आपल्याला किचन म्हणलं की चिकट होणारच, कारण आपण स्वयंपाक करताना आपलं तेल तेलाचं हे जास्त वापर असतो किचनमध्ये, त्याच्यामुळे फोडण्या वगैरे दिलेलं हे सगळं जे आहे ह्याच्यावरती जाऊन बसतं. तर आता मी एक करणार आहे, गौरी गणपती आलेले आहेत आणि आता इथं जे भरण्या वगैरे ठेवत होते मी ते अजिबात ठेवणार नाही, कारण काय होतं इतकं चिकट होतात, भरण्या खराब होतात त्याच्यामुळे, आणि त्या भरण्या लवकर निघतही नाही. त्याची डिझाईन चालली पण त्या भरण्या निघत नाही आहेत, त्याच्यामुळे मी इथं आता ते रिकामच तो पेसच रिकामा ठेवणार आहे. तिथं फक्त चहा साखरेचे डबे आणि मसाला डबा फक्त एवढंच राहीन, बाकी सगळं मी तिथनं काढणार आहे, काहीच ठेवणार नाही. तेलाचं भांडं फक्त, मिठाचं भांडं, चहा साखरेचे डबे आणि आपला मसाल्याचा जो डब्बा असतो तो एवढाच डब्बा ठेवणार आहे. तर अशा पद्धतीनं माझं किचन क्लिनिंगची सध्या आता धावपळ चालू आहे. आणि आता सगळं finally अख्खं घर जे आहे ते गौ गौरी गणपतीसाठी माझं सगळं स्वच्छ झालेलं आहे, सज्ज झालेलं आहे. आता फक्त राहिलेली आहे गौरी गणपतीची खरेदी. तर आता खरेदी बघू, उद्या चाललं आहे आता खरेदीला जाण्याचं आणि गौरीसाठी एक अर्धी साडी साडी घ्यायचं चाललं आहे. एक छान माझ्याकडे साडी आहे आणि एका एक घ्यावी म्हटलं, दोन नाही, कारण एक दुसरी आहे ती पैठणीच आहे आणि एक अर्धी घ्यावी म्हटलं. असं करून माझं आता उद्या खरेदीला जायचा विचार चालू आहे मनामध्ये. आता बघू उद्या काय होतं आहे काय नाही. डेकोरेशनचं पण सामान थोडंफार आणावं म्हटलं आणि थोडीफार खरेदी करावी म्हटलं. तर असं सध्या चालू आहे. आणि दोन तीन दिवसमध्ये व्हिडिओज आला नाही, थोडासा प्रॉब्लेम होता त्याच्यामुळे थोडंसं व्हिडिओ काय आलाच नाही. तर आता झालेलं आहे finally सगळं माझं व्यवस्थित आणि घरसुद्धा क्लीन झाले. आता मला गौरी गण म्हणजे गौरी आणि गणपती दोन्ही आमच्याकडे असल्यामुळे मला फराळाचं वगैरे पण करावं लागतं आणि घरामध्ये सध्या कामाला मी एकटीच आहे, त्याच्यामुळे सगळी धावपळ जी आहे ती एकटीलाच करावी लागते. आणि बघा बघू शकता खिडकी धुताना एवढं पाणी उडतं की अक्षरशः अख्खा किचन ओला झालता. नंतर किचन स्वच्छ असा हाताने पुसून घेतला. मॉपने आज अजिबात किचन पुसला नाही. मॉपने रोजची फरशी पुसू शकतो पण किचन आज अजिबात पुसला नाही, पूर्ण हाताने किचन पुसून घेतला. तर अशा पद्धतीनं सगळी खिडकी क्लीन करून घेतली, वरचे कडापे सगळे क्लीन केले. तर काय होतं, गौरी गणपतीच्या सणाला आपल्याला हे सगळी साफसफाई स्वच्छ केलं तरी आपण आता फराळाचं वगैरे बनवतो, त्यानंतर परत ते तेवढंच घाण होतं, कारण तेलकट हे जे आहे ते सगळं त्याच्यामुळे ते घाणच होतं परत नंतर. आणि बाहेर पाऊस चालू होता आणि इकडं माझं काम चालू होतं. बघा काय होतं, बाहेर पाऊस चालू आहे आणि नंतर ऊनसुद्धा पडलं थोड्या वेळाने. पण ज्यावेळेस माझं का मी धुवायला चालू केलं होतं त्यावेळेस मी कपडे धुवायला बाहेर गेले होते. पाऊस चालू झाला म्हणून मी कपडे धुता धुता घरात आले आणि किचन धुवायला घेतला आणि कपडेचं तसंच ठेवलं. कारण काय होतं, एका पाठोपाठ एक एका पाठोपाठ एक न थांबता जर कामं केली तर कामं पटापट होऊन जातात. आणि आता सध्या ही कामाचा सीझनच आहे, खूप वेळेवर आणि बरोबर नियोजन लावूनच कामं करावी लागतात. आणि एकटं घरामध्ये माणूस म्हटल्यानंतर तर ह्या सगळ्या गोष्टी आल्याच. तर वरचं सगळं स्वच्छ धुवून झालेलं आहे आणि अजिबात मेहनत लागली नाही ताईंनो, फक्त पंधरा ते वीस मिनटात माझं हे सगळं किचन क्लीन करून झालं. कारण नेहमी नेहमी आपण केलं ना तर एवढं घाण होत नाही आणि अगदी स्वच्छ आणि मस्त असं छान चकाचक झालेलं आहे. वरचं सगळं धुवून घेतल्यानंतर सगळं स्वच्छ पुसून घेतलं आणि त्यानंतर हा खालचा भाग राहिला होता आणि हा सुद्धा सगळा स्वच्छ असा क्लीन करून घेते. जास्त इथं भांडे नसतात, पिठाचे वगैरे डबे वगैरे काही नसते इथं, फक्त दुधाची पातेली, चहाची पातेली, भाज्यांची पातेली वगैरे जे आहेत ती खालच्या भागामध्ये असतात. त्याच्यामुळे इथला पण भाग स्वच्छ असा क्लीन करून घेतला आणि सगळं परत त्यानंतर सगळं किचन जे आहे ते सगळं स्वच्छ पुसून घेतलं आणि कोरडं करून घेतलं, कारण बाहेर पाऊस चालू होता, ऊनही नव्हतं. त्यानंतर दुपारी ऊन पडलं, पण जर किचन जर तसाच ओला ठेवला तर परत हे होतं. त्याच्यामुळे म्हणजे स्वच्छ कोरड्या कपड्याने एकदा कोरडं करून घेतलं की छान मस्त लवकर सुकतो आणि आपल्याला भांडी ही जी आहेत ती पटकन मांडायला पण येतात. त्याच्यामुळे मी नेहमी पुसून म्हणजे ओला ठेवत नाही, असाच किचन ओटा वाळेल तेव्हा वाळेल म्हणून. तर त्यानंतर मी कोरड्या कपड्याने लगेच कोरडं करून घेत असते, म्हणजे जेणेकरून आपल्याला भांडी जी आहेत ते आपल्याला पटापट लावायला येतात व्यवस्थित असे.
तर हे बघा, बघू शकताय पूर्ण माझं किचन जे आहे ते सगळं मस्त असं छान सेट झालेलं आहे. आणि मी जसं की म्हटल्याप्रमाणे मग आता की आता तिथं भरण्या वगैरे मी ठेवणार नाही, चिकट होतं, त्याच्यामुळे आता सगळं क्लीन करून घेतलेलं आहे आणि सगळी भांडी जे आहे ते सगळं जिथले तिथं लागलेलं आहे. तर असा झालेला आहे माझ्या किचनचा फायनल लुक. गौरी गणपतीच्या सणासाठी आपलं किचन, आपलं घर जे आहे ते सज्ज झालेलं आहे. तर चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपण उद्याच्या छानशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.